तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हे स्वामींचे वचन, पण आहे ही एक अट. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. तारक मंत्र आपण अनेकदा म्हटला असेल, पण स्वामींनी कोणत्या अटीवर साथ देण्याची कबुली दिली आहे तेही जाणून घ्या. खुलभर दुधाच्या गोष्टीत जगातील सगळे अध्यात्म समाविष्ट आहे असे मला नेहमी वाटते. ह्या गोष्टी आपण लहानपणी आई आजीकडून अनेकदा ऐकल्या आहेत आणि त्या आपल्या मनावर खोलवर बिंबल्या आहेत. देव कुठलाही असो, अंतर्मनापासून त्याला शरण गेलो तर तो आपल्याला मार्ग दाखवतो. संसारात, प्रपंचात प्रत्येक पावलावर आव्हान असते, पण म्हणून रोज उठून महाराजांना त्यासाठी साकडे घालणे इष्ट होईल का? पाच नारळाचे तोरण बांधीन, मला हे द्या, हे करायची गरज आहे का? मनातील सच्चा भावासाठी ते भुकेलेले आहेत. आपणही म्हणतो की मला आयुष्यात खरा मित्र मिळावा, सच्चा दोस्त हीच आपल्या आयुष्यातील मोठी संपत्ती असते. अगदी तसेच महाराजांना भक्तांचा खरा भाव अपेक्षित आहे. काही मिळावे म्हणून सेवा करायची गरज नाही आणि नेमके हेच आपल्याला समजत नाही. अक्कलकोटला जाण्यासाठी खिशात पैसा नसेल पण मनात भक्ती असेल तर आहात तिथून महाराजांना मनापासून हाक मारली तरी पुरेशी आहे. ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तिथे आल्यावर तुझे प्रश्न ऐकून घेतो असे ते अजिबात म्हणणार नाहीत. अक्कलकोटला शरीराने पोहोचलेली व्यक्ती मनाने पोहोचली असेलच असे नाही. महाराजांच्या पायाशी पोहोचणे हे आपले ध्येय पाहिजे. केवळ शरीराने नाही तर मनाने सुद्धा. आपले मन आणि हेतू किती स्पष्ट आहे त्यानुसार फळ मिळते. नुसते स्वामी स्वामी करून अहंकार जोपासतो आपण. मी अक्कलकोटला जाऊन आलो आणि शंभर वेळा तारक मंत्र म्हटला, पण मन अशुद्ध, काय उपयोग आहे त्याचा? महाराजांच्यावर प्रेम अथांग समुद्रासारखे असले पाहिजे. कुठलीही शंका कुशंका नसावी. एकदा दोन बायका महाराजांकडे गेल्या आणि म्हणाल्या, आम्हाला अपत्य नाही. महाराजांनी त्यांच्याजवळ एक हाडूक पडले होते. ते एका बाईच्या पदरात टाकणार तेवढ्यात तिने पदराची झोळी मागे केली, कारण तिला ते आवडले नाही. पण दुसरीने ते हाडूक प्रसाद म्हणून घेतले आणि तिचे भले झाले, तिला मूल झाले. अशी भक्ती केली पाहिजे. त्यांच्याशिवाय कुठलाच विचार मनात नसावा. त्यांच्याशी एकरूप झाले पाहिजे. तन मन धन अर्पण करून भक्ती आणि भक्तीला रमले पाहिजे. प्रपंचातून सगळी आसक्ती सोडण्यासाठी अध्यात्म आहे. त्यामुळे महाराजांकडे भौतिक सुखे मागण्याचा प्रश्न येत नाही. परमार्थाची ओढ महाराजांच्या अस्तित्वात जसजसे जाणवू लागते तसतसे प्रपंचातून मन मुक्त होत जाते. विरक्ती येते आणि फक्त त्यांच्या चरणाचे सानिध्य हवे इतकेच वाटते. महाराजांकडे सगळा स्वच्छ कारभार आहे. मनात एक, ओठात एक, पोटात एक त्यांना चालत नाही. आपल्यासाठी महाराजांचे नाव मुखात येणे हे आपले परमभाग्य आहे. महाराज हे अनाकलनीय, असामान्य, अद्वितीय विभूती आहेत. महाराज समजणे हे आपल्या सामान्य बालबुद्धीच्या पलीकडे असणारी झेप आहे. मागच्या जन्माचे पूर्वसुकृत चांगले म्हणून ह्या जन्मी त्यांचे चरण लाभले आहेत. आणि हाच भाव भक्ती करताना असेल तर महाराज तुमच्या नक्कीच जवळ येतील. अध्यात्म आपल्याला जगवते. सकाळी उठल्यावर आपण महाराजांचे सानिध्य अनुभवतो आणि त्यांच्याच सानिध्यात राहतो. देव भोळ्या भक्तीचा भुकेला आहे. आपण ज्याला उगीचच पेढे, बर्फी, लाडू यात अडकवून ठेवतो. महाराजांच्या सेवेत असणाऱ्या आणि त्यांच्याच सोबत राहणाऱ्या कुठल्याही भक्ताला त्यांच्या प्रश्नाचे उत्तर इतर कोणाला विचारण्याची आवश्यकता नाही. आपली स्वतःची साधना उपासना आपले उत्तर निश्चित देणार. देत नसेल तर आपण कुठे कमी पडतो हे शोधले पाहिजे. सतत भयभीत राहून चिंता करणे आणि स्वामी स्वामी करणे योग्य नाही. एक काहीतरी करा. भक्ती नाही तर चिंता. एक क्षणसुद्धा त्यांच्यासाठी आपण पूर्णपणे देत नाही. देव्हाऱ्यासमोर उभे असतो पण लक्ष कुकरच्या शिट्टीकडे. प्रपंचातून विरक्त करणारी साधना हवी. आपला सगळा जीव ह्या भौतिक सुखात अडकलेला आहे. माझा चांदीचे भांडे, माझी दुलई, माझे हे आणि माझे ते. इथून काहीच न्यायचे नाही, कारण काही घेऊन आलो नाही तरीही सगळे जमा करण्याचा अट्टहास असतो. जमवायचे असेल तर नामस्मरण, अनुभव, प्रचिती यांचे गाठोडे करा. ते न्यायचे आहे सोबत. कलियुगात वस्त्राप्रमाणे देव पण बदलले जातात. रोज नवा ज्योतिष, नवीन उपाय, रोज नवीन गुरु, रोज नवनवीन साधना. कशाचा काही ताळमेळ नाही. कुठे वाहवत चाललो आहोत आपण, आपले आपल्यालाच समजत नाही. कुठेही एकाग्रता, सारासार विचारबुद्धी नाही. म्हणून कुठे थांबायचे तेच समजत नाही. दिशाहीन आयुष्य झाले आहे. चिंतेतून बाहेर काढणारे सद्गुरू आहेत. कधी प्रेमाने त्यांच्या जवळ बसतो का आपण? चार शब्द खुशालीचे, महाराज कसे आहेत? थंडी वाजतेय का तुम्हाला? आजचा नैवेद्य आवडला का? काहीतरी गोड शब्द बोलतो का आपण? चोवीस तास सगळ्यांनी आपल्याच दिम दिमतीत राहायचे. जरा मनाविरुद्ध झाले की थयथयाट सुरू. संयम नाही आणि आपणच केलेल्या भक्तीवर आपलाच विश्वास नाही.
काम धाम सोडून त्यांच्याजवळ बसाल तर हाकलून देतील ते तुम्हाला. शेत पिकवून खा हा त्यांचा आदेश आहे. प्रपंचातील सर्व कर्तव्ये पार पाडून क्षणभर त्यांना द्या, पण तो क्षण खरा असावा. त्या क्षणात त्यांना आपलेसे करण्याची ताकद ठेवा. मागणारा भक्त असण्यापेक्षा देणारा हवा. समाजाचे ऋण फेडणारा, इतरांसाठी काहीतरी मागणारा, गरजू लोकांना मदत करणारा भक्त हवा. अध्यात्म आपल्याला परावलंबी नाही तर आत्मनिर्भर करते. सगळे सोडून जातील पण महाराज नाही हा विश्वास हवा. द्या सगळा संसार प्रपंच त्यांच्या चरणाशी सोडून, मग बघा अंतर्बाह्य अनुभूती ते दिल्याशिवाय राहणार नाहीत. त्यांना हवा आहे तो आपल्या मनातील शुद्ध भाव. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.